आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
दिंडीवेस येथील बेकायदेशीरपणे सुरू असलेल्या गॅस रिफिलिंग अड्ड्यावर मिरज शहर पोलिसांचा छापा, एक रिक्षा आणि सहा गॅस सिलेंडर टाकी जप्त. मिरज शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गॅस रिफिलिंग अड्डे सुरू असून यावर कोणतीही कारवाई दिसून येत नव्हती. भर वस्तीमध्ये गॅस रिफिलिंग अड्डे सुरू असून काल दिंडीवेस मालगाव रोडवरील मनेर स्क्रॅप दुकानासमोर असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये बेकायदेशीरपणे गॅस रिफिलिंग सुरू होते. त्या गॅस रिफिलिंग अड्ड्यावर काल मिरज शहर पोलिसांनी छापा टाकून एक ऑटो रिक्षा, सहा गॅस सिलेंडर टाकी, इलेक्ट्रिक मोटार, इलेक्ट्रिक वजन काटा रेग्युलेटर, नवजल असे एक लाख छत्तीस हजार नऊशे पन्नास रुपयांचे साहित्य मिरज शहर पोलिसांनी जप्त केले आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली झालेली असून यामध्ये दिनेश अशोक टाकवडे, वयवर्ष चौतीस, राहणार पाटील गल्ली मिरज आणि संजय बाबासो शेळके, वयवर्ष अडतीस, राहणार टाकळी रोड, दुर्गामाता कॉलनी मिरज या दोघांना अटक करण्यात आली आहे. यामध्ये मिरज तहसीलदार कार्यालयाकडील पुरवठा निरीक्षक हनुमंत पाटील, मिरज शहर पोलीस ठाण्याकडील निलेश कदम, जाकीर हुसेन काझी, दत्तात्रय फडतरे, अजित अस्वले, दीपक परीट, प्रकाश कौलापुरे यांनी ही कारवाई केली आहे.